मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी इथे बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी आज इथे राज्य शासनाकडून निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी वितरित करण्यात आलेला होता आणि आता ही रक्कम संपूर्ण दुष्काळ निधीची आजपासून खात्यामध्ये येण्यास इथे सुरुवात केलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती, कोणकोणत्या जिल्ह्यांना हा निधी जो आहे तो खात्यामध्ये चालू करण्यास त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, शासन निर्णय इथे झालेला आहे 24 लाख. तर मित्रांनो, अक्षर रुपये 2443 कोटी रुपये 22,71,000 रुपये इतका निधी शासनाने इथे मंजूर केलेला आहे आणि 40 तालुक्यामधील खातेधारकांना हा कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करता इथे हा निधी राहणार आहे खरीप हंगाम 2023 करता. तर अतिशय महत्त्वाचा हा GR आहे. तर मित्रांनो, संपूर्ण कार्यवाही जी आहे तिथे पार पाडण्यासाठी इथे हा GR जो आहे तिथे काढण्यात आलेला होता आणि मित्रांनो, ही संपूर्ण जो निधी आहे तो निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे वितरित जो आहे तिथे होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर इथे पाहिलं तर नाशिक जिल्ह्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात जी आहे ती रक्कम इथे आलेली आहे. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला या तालुक्यांसाठी इथे हा जो निधी आहे तो इथे आलेला आहे. या तीन तालुक्यांसाठी आपण जर पाहिलं तर शेतकरी संख्या 25,000 2,51,675 शेतकरी इतके पात्र करण्यात आलेले आहे. इतक्या शेतकऱ्यांना हा निधी इथे मिळणार आहे आणि जर आपण जी रक्कम आहे ती इथे पाहिली ती सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. आपण जर मित्रांनो इथे पाहिलं तर हा निधी जो आहे तो इथे मंजूर करण्यात आलेला आहे. आपण बाधित हे 2 हेक्टरच्या मर्यादेत, 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेत हा निधी मिळणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा नाशिक जिल्ह्यासाठी आणि त्याचबरोबर धुळे जिल्ह्यासाठी इथे धुळे जिल्ह्यामधून सिंदखेडा तालुक्याला हा निधी मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामधून नंदुरबार तालुक्याला, जळगाव जिल्ह्यामधून चाळीसगाव तालुक्याला हा निधी मिळणार आहे. हा संपूर्ण जो नाशिकचा विभाग आहे त्यासाठी नाशिकच्या विभागामध्ये हे संपूर्ण दुष्काळ निधीचं वितरण जे आहे तिथे चालू केलेलं आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे निधीचं वितरण जे आहे तिथे चालू झालेलं आहे. हीच महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामधून बुलढाणा आणि लोक येथे या दोन तालुक्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या निधी आहे तो इथे देण्यात आलेला आहे. आणि एकूण अमरावतीचा जर आपण विभाग पाहिला त्यासाठी हा सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. याची कार्यवाही आजपासून खात्यामध्ये देण्यासाठी इथे सुरू करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे दोन तालुके, तर जालना जिल्ह्यामधून भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा हे जे तालुके आहेत त्यांना हा निधी इथे मंजूर केलेला आहे. त्यांच्या खात्यामध्ये, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे हा निधी देण्यात येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई या तीन तालुक्यामध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे वितरित करण्यात येतोय. लातूर जिल्ह्यासाठी आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यासाठी हा संपूर्ण निधी जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्याला निधी देण्यात आलेला आहे. वाशी, धाराशिव, लोहारा या तालुक्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एकूण पुण्याचा जर विभाग पाहिला तर पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर असे जे तालुके आहे या तालुक्यांना हा निधी इथे वितरित करण्यात आला आहे. एकूण पुणे जिल्ह्यासाठी 24,900 2,49,484 शेतकरी इथे पात्र करण्यात आले पुणे जिल्ह्यामधून. सोलापूर जिल्ह्यामधून बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा एकूण सोलापूर जिल्ह्यामधून 5,19,849 शेतकरी हे जे येथे ते पात्र करण्यात आले. सातारा जिल्ह्यामधून 1,20,392 शेतकरी इथे पात्र करण्यात आले. वाई आणि खंडाळा यांना या तालुक्यांना इथे हा निधी मिळणार आहे. कोल्हापूर जिल्हा हातकणंगले, गडहिंग्लज या दोन तालुक्यांना निधी मिळणार आहे. 34,057 शेतकरी पात्र करण्यात आले, यांना हा निधी मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्यामधून शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज ही जी तालुके आहेत त्यांना निधी मिळणार आहे. एकूण सांगली जिल्ह्यामधून 76,000 एवढ्या शेतकऱ्यांना इथे पात्र करण्यात आलेलं आहे. एकूण महाराष्ट्रामधून जर पाहिलं तर आपण इथे 22,34,934 शेतकऱ्यांना हा जो निधी आहे तो इथे वितरित करण्यात येणार आहे. एकूण निधी आहे तो संपूर्ण निधीसुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. बाधित 2 हेक्टरच्या मर्यादेत असेल, 3 हेक्टरच्या मर्यादेत असेल, लागणारा निधी असेल, संपूर्ण जी मदत आहे ती या जिल्ह्यांना जो आहे तो इथे मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची ही अपडेट होती मित्रांनो. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लवकरच अनुदान जे आहे ते इथे देण्यात येईल. अक्षरी रुपये 2443 कोटी रुपये इतका मोठा निधी हा सर्वप्रथम या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो आहे तो इथे देण्याकरिता आज इथे सुरुवात करण्यात आली आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी इथे जमासुद्धा झालेला आहे. ही तरतूद चालू झाली असून काही जिल्ह्यांमध्ये इथे वाटप चालू आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत वाटप नाही, परंतु त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा इथे वाटप चालू होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, हाच व्हिडिओ महत्त्वाचा होता, हीच अपडेट महत्त्वाची होती. दुष्काळ निधी संदर्भात हीच महत्त्वाची अपडेट होती.